नमस्कार, मी अनुजा. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, असं संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेबद्दल म्हणून ठेवलं. मराठी भाषा अगदी तशीच आहे, प्रत्येकाला आपल्या प्रेमात पाडणारी, जशी वळवेल तशी वळणारी. अनेक साहित्यिक मराठीत होऊन गेले, त्यांनी मराठी भाषेचा इतिहास जपलाय आणि संस्कृती प्रसारित करण्याचं काम याच साहित्यिकांनी केलंय. आज मराठी भाषा दिन आहे, 27 फेब्रुवारी. कुसुमाग्रज यांची जयंती याच दिवशी साजरी केली जाते. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक वि. वा. शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांनीही अनेक साहित्य लिहून ठेवलंय आणि त्यांच्या कविता आजपर्यंत अजरामर आहेत आणि इतिहासाच्या पानावर त्यांच्या कविता अजूनही तशाच राहणाऱ्या आहेत. आज मराठी भाषा निमित्त असेच एक सेवानिवृत्त शिक्षक आज आपल्या सोबत आहेत. चौकुळ या गावी त्यांचा जन्म झाला आणि तेव्हापासून त्यांनी मराठी भाषा अध्यापनाचं कार्य केलेलं आहे. भरत सडक गावडे हे त्यांचं नाव असून आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय. कित्येक साहित्यिकांच्या लढ्याला यश आलंय. एक मराठी प्रेमी म्हणून आणि मराठीचे तुम्ही अध्यापन कित्येक वर्ष करत आहात, आज सेवानिवृत्त झाले असलात तरी तुम्ही अजूनही तुमचं कार्य सुरू आहे. मराठी भाषा दिनाच्या कशा शुभेच्छा द्याल?
नमस्कार, मी भरत गावडे, मराठीचा अध्यापक, सेवानिवृत्त असलो तरीसुद्धा मराठी भाषेचं मी कार्य करतो आहे. खरंच झालो धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी. 3 ऑक्टोबरला 2024ला केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असं जाहीर केलं आणि सर्वच आम्हा मराठी भाषिकांना, अगदी 9 कोटी लोक मराठी भाषा मातृभाषा 9 कोटी लोकांची आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर, त्यांना अत्यंत झालं की आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. आपल्या भाषेमध्ये खूप साहित्य आहे, विपुल आहे, कविता आहेत, नाटक आहे, ललित लेख आहेत, अन्य साहित्य, पण हे विपुल साहित्य वाचण्यासाठी अशा प्रकारचा दर्जा मिळाल्यानंतर त्याची समृद्धी अधिक आणि चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि म्हणून जे आपल्या पूर्वीचं वाक्य जे होतं की मराठीतलं पहिलं वाक्य कोणतं, पहिला ग्रंथ कोणता, पहिली कविता कोणती, हे पुन्हा एकदा लोक आता वाचू लागलीत की माझी मराठी भाषा एवढी समृद्ध झाली की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला शेकळ, असं कोणीतरी त्या ठिकाणी सुरुवात केलेली होती. आज आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय. सर्वच भाषिकांना अत्यानंद होतोय आणि आजचा 27 फेब्रुवारी हा दिवस सर्वच महाराष्ट्रभर नव्हे तर इतर देशातही चांगल्या पद्धतीने साजरा केला जाणार की मराठी भाषेला एक अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही मुलाखत घेता सुद्धा मला बरं वाटलं की अरे कुठेतरी आपण आपल्या माध्यमातून सुद्धा इतरापर्यंत आपलं साहित्य असेल किंवा ज्ञानपीठ विजेते पहिले आपले आपले वि. स. खांडेकर आहेत, त्यानंतर वि. वा. शिरवाडकर आहेत, विंदा करंदीकर आहेत आणि भालचंद्र नेमाडे, अशी परंपरा आपल्याला लाभलेली आहे.
तुमचं शिक्षणही म्हणजे घरची परिस्थिती प्रतिकूल होती, पण तुम्ही जिद्दीच्या जोरावर शिक्षण घेतलं, शिक्षकी पेशा निवडलात. मराठी भाषेचं अध्यापन तुम्ही म्हणजे कित्येक वर्ष करत आहात, याबद्दल हा प्रवास तुम्ही कसा सांगाल?
खरं तर म्हणजे माझ्या शिक्षणाचं सर्व श्रेय मी माझ्या आईला देतोय. तर आई माझी जास्त शिकलेली नव्हती, पण लोकसाहित्य ज्याला आपण म्हणतो, ओव्या, जात्यावरच्या ओव्या असतील, लग्नातल्या ओव्या असतील, अन्य कार्यक्रमाला आमच्याकडे चौकुळ गावामध्ये गायले जायचे, ते माझी आई प्रामुख्याने पुढे असायची. आणि बालपणी मला मोठ्यांच्या, थोरामोठ्यांच्या गोष्टी सांगायची, पण श्रावणबाळाची असेल, चिल्लईबाळाची असेल, ध्रुवबाळाची असेल, आणि त्यामुळे मला वाटतं की आपण सुद्धा शिकलं पाहिजे आणि मराठी भाषेचं काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि म्हणून मी 10वी झाल्यानंतर मी कोल्हापूरला गेलो. घरची परिस्थिती तेवढीशी नव्हती. कोल्हापूरला जाऊन मी नाईट कॉलेजला शिकलो. रात्रीचं त्या ठिकाणी कॉलेज होतं बिंदू चौकामध्ये, नाईट कॉलेज ऑफ आर्ट्स आणि कॉमर्स असं बिंदू चौकामध्ये आहे. ते असं मी जाहिरात वाचली की तिथे अरे कॉलेज आहे, आपल्याला शिकता येईल का? आणि म्हणून तिथे मी प्रवेश घेतला. दिवसभर कुठेतरी हॉटेलमध्ये मी काम करायचो आणि रात्रीचं कॉलेजला जायचो. तिथे मला एक चांगले मराठीचे एक प्राध्यापक कुंभार, बी. जी. कुंभार आणि पी. पी. कुंभार हे दोन अगदी साहित्यिक प्राध्यापक मला मिळाले. ते पुढारीचं त्या ठिकाणी पुरवणी वगैरे ते काढायचे आणि त्यामुळे मराठीची एक आवड निर्माण झाली. म्हणजे BAपर्यंत मी मराठी होला आणि त्यानंतर मी विद्यापीठामध्ये गेलो. तिथे गोमा पवार आमचे मराठी विभाग प्रमुख होते, ते पण साहित्यिक होते. प्रभाकर पाटील होते, रमेश डवरे होते आणि ल. रा. नशिराबादकर हे संत साहित्यिक होते. एवढे चांगले प्राध्यापक मला विद्यापीठामध्ये शिकवायला मिळाल्यानंतर एक मराठीची एक आवड निर्माण झाली. त्यावेळी नारायण सुर्वे असतील, मोठमोठे लेखकांचं व्याख्यानं आम्ही ऐकलीत, कविता ऐकलेल्या होत्या आणि त्यामुळे मराठीची एक आपोआपच गोडी निर्माण झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांकडून शिकल्यामुळे त्या ठिकाणी एक मराठीची अगोदर गोडी होतीच, पण मोठे साहित्यिक मिळाल्यामुळे त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने मराठी आपल्याला शिक्षक होता येईल का मराठीचं, असा एक मी विचार केला. आणि तिथून मग मी कोल्हापूरहून B.Ed.ला आलो आणि खरोखर मग मेथडला सुद्धा मी मराठीच निवडला. MAला मराठीच होतं माझं, BAला तर पूर्ण मराठीच होतं. आणि आल्यानंतर सुद्धा ग्रामीण भागात चौकुळला मी सुरुवातीला नोकरी केली. ते सुद्धा मराठी विषय सुरुवात 1990पासून मराठी विषय शिकवतो आजपर्यंत. 11वी-12वीला पण मराठी विषय शिकवलेला आहे. आणि मराठीबद्दलची एक वेगळी आवड, मी साहित्य वाचल्यानंतर वाटतं, अरे ही कविता आपण चांगल्या पद्धतीने शिकवली, किंवा दुष्काळातली एखादा बैलजोडी असेल तर विद्यार्थ्यापर्यंत आपण कसं पोहोचवणार आहोत, किंवा बदलते बोरगाव, नागनाथ कोत्तापल्लेंचा पाठ, मग जमिनी विकणारे कोकणातली मुलं, हा शिकवल्यानंतर मला असं जाणवायला लागलं की मुलं आता जमिनी विकत नाही, की आपण आपली जमीन ठेवली पाहिजे, आपण शेती केली पाहिजे. म्हणजे कवितेतून शिकवता जीवनाचे अनुभव मला शिकवण्याचा एक आनंद मिळत गेला. म्हणून निवृत्तीनंतर सुद्धा मी आता बऱ्याच शाळांमध्ये जाऊन मराठीचं अध्यापन करतोय. मराठी भाषा कौशल्य विकास असा एक विषय आता मी निवडलेला आहे. मग ते उपयोजित साहित्य असेल, कथा कशी लिहायची, किंवा पत्रलेखन कसं करायचं, व्याकरणचा अभ्यास कसं करायचा आणि कथातून आपण कसं आपलं जीवन समृद्ध करायचं, अशा पद्धतीने आता मी पुढच्याही आयुष्यामध्ये शिकवत आहे. आता 4 वर्ष झालं मी निवृत्त होऊन, तरीसुद्धा मराठीबद्दलची एक आत्मीयता गोडी आणि साहित्य इतरांनी वाचावं या प्रेरणेने मी काम करतो.
मराठी भाषेचा प्रसार व्हावा यासाठी तुम्ही जनजागृतीचं काम करत आहात. असे कोणते उपक्रम तुम्ही गावागावात राबवत आहात सध्या?
मराठीचा अध्यापक म्हणून मी राज्यस्तरावर मार्गदर्शक म्हणून आहे. तालुका जिल्ह्यामध्ये मी शिक्षकांना मार्गदर्शन करायचो, पण त्याहीपेक्षा मला असं वाटलं की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं मराठी बोलता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, वक्तृत्व सुधारलं पाहिजे. यासाठी मी ग्रंथालय, आमच्या आता जिल्ह्याच्या ग्रंथालयात ज्यावेळी विचार करतो, 128 ग्रंथालय जिल्ह्यामध्ये आणि माझ्या सावंतवाडी तालुक्यामध्ये 22 ग्रंथालय. या ग्रंथालयांच्या माध्यमातून मी सावंतवाडीचं जे आपलं दांडोली समर्थ साठम महाराज दांडोलीचं ग्रंथालय त्याचा अध्यक्ष म्हणून गेली 15 वर्ष काम करतोय. मग या माध्यमातून शाळा शाळामध्ये जाऊन मराठीबद्दलची गोडी कशी विद्यार्थ्यांना निर्माण होईल, म्हणजे ग्रंथालय, शाळा आणि विद्यार्थी असा एक समन्वय साधलेला आहे. गेल्या वर्षीचं एक उदाहरण सांगतो. गेल्या वर्षी राज्याचा ज्यावेळी मराठी म्हणजे सगळा निकाल लागला दहावीचा, त्यावेळी 34,000 विद्यार्थी राज्यामध्ये मराठीमध्ये नापास झाले होते. हे चिंताजनक बाब होती. हे वाचल्यानंतर मी ठरवलं की नाही नाही, ग्रामीण भागातील शाळामध्ये जे विद्यार्थी बॉर्डरवर आहेत, किती 35 गुण कसे मिळतील, अशा 33 शाळा यंदा मी जिल्ह्यामध्ये पूर्ण केल्या की त्यांना उपयोजित लेखन हे शिकवलं गेलं आणि मराठीबद्दलची आवड निर्माण केली. म्हणजे ह्याच्यातून आपल्या वाचनाच्या माध्यमातून प्रत्येक दिन साजरा करत असताना विद्यार्थ्यांनीच बोलावं, विद्यार्थ्यांनी लिहावं आणि विद्यार्थ्यांनी ती चांगली पुस्तकं वाचावीत, असे उपक्रम विद्यार्थ्यांच्या शाळामध्ये जाऊन मी राबवतो. त्या ग्रंथालयांना पण सांगतो, मी येतो, तुमच्या शाळा जवळपास असतील तिथे आपण जाऊया आणि तासभर, आणि पालकांना कधी कधी मी बोलतो. परवा दिवशीचं उदाहरण सांगतो, पालकांनी जर वाचलं तर विद्यार्थी चांगलं वाचू शकतो. शिक्षकांनीही वाचलं पाहिजे. शोध संदर्भाचा आनंद मनाचा. एखादी कविता शिकवत असताना कुठल्या कथेतून, याच्यातून कादंबरीतून घेतले, कुठल्या नाटकातून घेतले तो उतारा, कुठल्या कथासंग्रहातून, हे शिक्षकांनी वाचलं पाहिजे. यासाठी शिक्षकांच्या हातामध्ये सुद्धा आम्ही संदर्भ ग्रंथ देतो आहोत. आमचं एक त्रैमासिक आहे मराठीचं, त्या माध्यमातून आम्ही अशा पद्धतीने करतो की शिक्षकांनी वाचावं, पालकांनी वाचावं आणि मग आपली मराठी भाषा समृद्ध होणार आहे. म्हणजे नुसतं परीक्षा पास झाली म्हणजे मराठी भाषा समृद्ध झाली असं मला नाही वाटत, तर त्याच्याबद्दलची आवड, प्रेम आणि खऱ्या अर्थाने प्रेम केलं पाहिजे भाषेवर, तरच आपली मराठी भाषा समृद्ध होईल असं मला वाटतं.
कोकण ही साहित्यिकांची खाण आहे. आपल्या कोकणात बहुतांश असे साहित्यिक होऊन गेले आहेत. असे कोणते साहित्यिक, लेखक किंवा कवी आहेत ज्यांचा तुम्हाला सहवास लाभला आणि त्यांचा तुमच्या जीवनावर प्रभाव पडला?
छान प्रश्न आहे. मी ज्यावेळी कोल्हापूरला नाईट कॉलेजला शिकवतो, एका पुस्तकाच्या दुकानामध्ये मी कामाला होतो. त्यामुळे मी पहिलीपासून 12वीपर्यंतची पुस्तकं ज्या ज्या वेळ मिळेल तेव्हा मी वाचून काढेल. आणि मी शाळेत शिकत असताना मोती नावाचा मधु मंगेश कर्णिकांचा एक मराठीमध्ये पाठ होता आणि आता तर त्यांच्यासोबतच मी काम करतोय. त्यामुळे आपल्या कोकणातील म्हणजे विद्याधर भागवत असतील, त्यानंतर आपले मधुबाईंचं पाठ असतील, हे आवर्जून, किंवा कोकणातले दिवस रवींद्र पिंगेंचा खरा प्रभाव माझ्यावर पडला तो मधुबाईंचा पडलेला आहे, की त्यांचं साहित्य. आणि तेथून मी वाचायला सुरुवात केली की मग त्यांच्या कादंबऱ्या असतील, पुस्तकं असतील, पाठात किंवा एखादी कविता असेल, अशा पद्धतीने दिसून येतं. आणि दुसरा भाग मला अतिशय आवडला की आनंद यादवांचं साहित्य मी बरंचसं वाटलं. एका लेखकाचा अभ्यासमध्ये मी आनंद यादवांचं केलेलं.
आणि मग आनंदाचं वाचल्यानंतर मला झोंबीसारखी एखादी कादंबरी असेल तरी वाचल्यानंतर ग्रामीण भागातलं जीवन कसं असतं हे खऱ्या अर्थाने मला समजू लागलं. आणि खरा काय झालं की विद्यापीठामध्ये मी शिकवत होतो त्यावेळी बरेचसे लेखक, कवी व्याख्यानाला यायचे. शिवाजीराव देशमुख यांचं, शिवाजीराव भोसलेंची भाषणं मी ऐकलीत, त्यांचा एक प्रभाव वेगळा पडलेला दिसून येतो. आणि कोकणातील साहित्यिक हे सगळेच चांगले लिहित आहेत. म्हणजे कोकणातील साहित्यिकांची सगळ्यांची साहित्य मी वाचलेले, पुस्तकं वाचले, त्यांचा एक माझ्यावर वेगळा प्रभाव दिसतो. आणि कोमसापामध्ये काम करत असताना आजसुद्धा मी ह्याच्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्या साहित्यिकांचा प्रभाव हा अधिक माझ्यावर त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतोय. मी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळसुद्धा आता आहे. मी प्रचार करताना सांगतोय की नवीन लेखक निर्माण झाले पाहिजेत, आपण अनुदान त्यांचं घेतलं पाहिजे आणि साहित्यिक कार्यक्रम छोटे का असेनात पण करावं मंडळाने, त्यांना अनुदान त्या ठिकाणी दिलं जातं आणि त्यातूनच विद्यार्थी घडतील आणि साहित्य अधिक चांगलं वाचतील. कोकणामध्ये तर तू म्हणाली पद्धतीने साहित्यिकांचं नवरत्नांची खाण आहे. म्हणजे पहिलं ज्ञानपीठ विजेते वि. स. खांडेकर हे कोकणातले आणि तिसरे पुन्हा विंदा करंदीकर हे सुद्धा कोकणातलेच होते आणि नवोदित सुद्धा आता चांगल्या पद्धतीने लिहित आहेत. त्यामुळे प्रभाव कोणाचा तरी कोणावर असतोच, नाही असं नाही, पण साहित्य वाचल्यानंतर वाटतं की हे माझं साहित्य आहे, हे मला जवळचं वाटतं आहे. मग कणासारखी एखादी कविता असेल यांची विवा शिरवाडकरांची, किंवा गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकारसारखी कविता असेल तर वाटतं की अरे हे आपण शिकवलं पाहिजे, विद्यार्थ्यांना सांगितलं, भाषेचं सौंदर्य खुलवून सांगण्याचा प्रयत्न केला तर आपल्यावर आपोआपच त्यांचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसून येतं. मधुबाईंच्या याच्यातून आपण कोमसापाचं काम करतो आहोत. विद्याधर भागवत आहेत, प्रभाकर भागवत आहेत, उषाताई आहेत, प्रवीण बांदेकर आहेत, यांचे साहित्य चांगल्या पद्धतीनं असलेलं आपल्याला दिसून येतं.
आज युवा पिढी वाचनाकडे वळतच नाहीये. प्रत्येकाच्या हातात आता मोबाईल आलाय, त्यामुळे वाचनाकडे पूर्णतः दुर्लक्ष होत आहे युवा पिढीचं. तरुणांना काय आवाहन असेल?
वाचन संस्कृती वाढावी असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी आपले माजी शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी एक चांगला उपक्रम राबवला की महावाचन संस्कृती, की प्रत्येक शाळा शाळामध्ये ही महावाचन संस्कृती वाढली पाहिजे. शनिवारी वाचनासाठी स्वतंत्र तास ठेवण्यात आलेले होते. कॉलेजने सुद्धा तशा पद्धतीने कार्यक्रम करावे असं आवाहन करण्यात काही ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये मला वाटतं पहिल्यांदा महावाचन संस्कृतीचा कार्यक्रम झालेला दिसतोय. मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. वाचलं पाहिजे. जर वाचलं नाही तर आपली बुद्धी प्रगल्भ होणार नाही, व्यक्तिमत्व. वाचनाचे खूप फायदे आहेत, पण तरुण पिढी काय करते, मोबाईल, दूरदर्शन किंवा खेळामध्ये वेळ घालवतं. खरं एखाद्या साहित्यिकाला समजून घ्यायचं असेल, एखादी गोष्ट आपल्याला जाणून घ्यायची असेल, त्यासाठी वाचनच असणं आवश्यक आहे. आज आम्ही एखादी कविता का म्हणून दाखवतो, वाचलेली आहे, ती स्मरणात आपल्या दीर्घकाळ राहिली. एखादी कथा असेल, यांची आपल्या एखादी कथा असेल, कोणत्याही अण्णाभाऊ साठेंची मशानातील सोनासारखी कथा असेल किंवा माझे माहेर वागदरासारखी कथा असेल, ही दीर्घकाळ लोकांच्या लक्षात राहते. आजच्या तरुण पिढीला माझं एवढंच सांगणं आहे की वाचनातून जे जे फायदे आहेत ते इतर कोणत्या ग्रंथ हेच गुरु आपण आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून नवीन पिढीने दररोज किमान अर्धा तास तरी वाचावं. मी ज्या शाळेमध्ये जातो प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतोय की तुम्ही वाचलं पाहिजे, 15 मिनटं बसा, 20 मिनटं बसा. पालकांना सुद्धा आवाहन करतो की तुम्ही वाचा, मुलं वाचतील. पण विद्यार्थ्यांनी जे नवीन साहित्य येते, वृत्तपत्रातून येणाऱ्या बातम्या असतील, लेख असतील, कथा असतील, कादंबरी, हे वाचावं. वाचल्यामुळे आपली बुद्धी प्रगल्भ होणार आहे, आपलं व्यक्तिमत्व विकास होणार आहे आणि नवीन शब्दांची संपत्ती आपल्याकडे वाढते. आणि त्यामुळे काय होतं आपल्याला की कसं लिहावं, वक्तृत्व कसं करावं याबद्दल आपल्याला ज्ञान होऊ शकतं. शब्द आले तर आपण करू शकतो ना, शब्द भांडार पाहिजे ना. यासाठी प्रत्येकाने वाचलंच पाहिजे. वाचाल तर वाचाल. नवीन पिढीने एक लक्षात ठेवावं की आपलं व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी, चांगली मुलाखत देण्यासाठी, आपल्या व्यवसायामध्ये बदल करण्यासाठी त्या त्या व्यवसायाची पुस्तकं वाचावी. त्याच्याबद्दल शेतकरी असेल तर शेतीबद्दल, कृषीबद्दलची पुस्तकं वाचेल तो, एखादा व्यावसायिक असेल तर व्यवसायाबद्दलची पुस्तकं, पण वाचलं पाहिजे. वाचन हे आपल्याला खऱ्या अर्थाने जीवन जगवण्याचं काम करतं. म्हणून प्रत्येक तरुणाला माझं आव्हान आहे की तुम्ही वाचा आणि इतरांना सांगा हे चांगलं आहे. गारंबीचं बापू ही कथा का पुस्तक चांगलं आहे, किंवा वि स खांडेकरांची ययाती कादंबरी ही वाचा, त्याचं भाषा सौंदर्य आपल्याला कळेल. हे वाचल्याशिवाय आपण नाही सांगू शकत ना. आणि म्हणून प्रत्येक युवकांना, शालेय विद्यार्थ्यांना, पालकांना, सगळ्यांना माझं आव्हान आहे, जर आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर पुढे टिकवायचं असेल तर वाचन संस्कृती वाढवली पाहिजे. मी वाचा, इतरांना वाचायला प्रवृत्त करा, अशा पद्धतीचं ब्रीद घेऊन आपण पुढे जाऊया असं मला वाटतं.
मराठीच्या प्रसारासाठी तुम्ही आजवर अनेक उपक्रम राबवले आहेत. भविष्यकाळात काय उपाययोजना मराठीच्या प्रसारासाठी तुम्ही आखले आहात?
माझा मुख्य विषय मराठी होता. गेली 33 वर्ष मी मराठीचं अध्यापन केलं. राज्यभरात जी जी ज्यावेळी ज्यावेळी पुस्तकं बदललीत ते तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सुद्धा मी काम केलेलं दिसतंय. तर मला असं वाटतं की आजही त्या ठिकाणी मराठीचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे. यासाठी मी 2 अंक चालवतो. एक आरती मासिक चित्रम खानोलकरांच्या नावाने गेली 42 वर्ष सुरू आहे. विद्याधर भागवतांनी सुरू केलेलं आपल्याला दिसतंय. त्यानंतर प्रभाकर भागवत, उषाताई, विठ्ठल कदम, आता संपूर्ण बुवा सर आहेत. ही संपूर्ण धुरा आम्ही घेऊन या ठिकाणी गेली 2 वर्ष आता चालवतोय. हे वाचावं असं मला वाटतं. दुसरं एक आम्ही मराठी अध्यापक संघाचं राज्याचं आमचे महाराष्ट्र राज्य मराठी अध्यापक संघ त्रैमासिक आहे. याच्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने शोध संदर्भाचा आनंद मनाचा, एखादी कविता शिकवत असताना कुठला संदर्भ द्यायचा येईल आपल्याला, एखादी कादंबरीतले एखादा उतारा शिकवत असताना, ही दोन ही मासिकं चालवत मी संपादक म्हणून आता काम करतोय. त्यामुळे माझ्या लक्षात आलं की नवीन पिढीने अशा पद्धतीत संपादित झालेलं साहित्य अधिक वाचावं. आणि माझं एक मी नवीन धोरण आता ठेवलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी जाईन त्या त्या ठिकाणी प्रामुख्याने वाचन संस्कृतीवर बोलणार आहे आणि मराठी भाषेबद्दल बोलत असताना पालकांना समजावून सांगणं की त्या ठिकाणी तुम्ही वाचलं पाहिजे आणि इतरांना वाचण्यास प्रवृत्त केलं पाहिजे. आणखी एक उद्देश मी ठेवलं की वाचन याच्यामध्ये काम ग्रंथालय याच्यावर काम करतो आहे. तर ग्रंथालयांना मी सुद्धा आवाहन करतो की नुसते ग्रंथालयात कार्यक्रम न घेता शाळापर्यंत जाऊया, समाजापर्यंत जाऊया, महिला बचत गटापर्यंत जाऊया आणि तिथे सांगूया की हे चांगलं आहे, हे वाचा, हे मुलापर्यंत त्या ठिकाणी पोचवा. अशा पद्धतीने आम्ही पुढचा आता उद्या 27 फेब्रुवारी, आज 27 फेब्रुवारीला मी एक असा उपक्रम राबवला आहे की मराठी भाषेचं अध्यापन करणारे जिल्ह्यातील 70 शिक्षकांना मी आता एकत्रित करतोय आज, की त्यांनी मराठी शिकवलेलं होतं, पुन्हा एकदा कुठेतरी त्यांनी एकत्रित येऊन विचारविनिमय करून आपापल्या भागामध्ये मराठी भाषेच्या विकासासाठी काम करावं. मी करतोय म्हणून इतरांनी करावं असं मला वाटतं आणि करणारे आहेत. परवा त्या ठिकाणी मालवणहून एक शिक्षक मला भेटायला वय वर्ष 85 रवींद्र वराडकर, की हा उपक्रम वाचून त्यांना आनंद झाला. आज 27 तारीखला ते माझ्याकडे येणार आहे या कार्यक्रमाला. तर अशा पद्धतीने 70 शिक्षकांना गोळा करून एक आव्हान करतोय मी त्यांना की तुम्ही सुद्धा आपल्या बाजूचं ग्रंथालय असेल, प्राथमिक माध्यमिक शाळा असतील, कॉलेज, त्या ठिकाणी जाऊन मराठी भाषेसंदर्भात वेगवेगळे उपक्रम आपण घ्यावेत, जेणेकरून आपली मराठी भाषा अधिक विकसित होईल आणि लोकांच्या मनामध्ये म्हणजे आपली बोलीभाषा मालवणी आहे, तेही शब्द ते एकत्रित करा, त्याच्याबद्दलचं सांगा. त्यावेळी बोलीभाषा समृद्ध होतात, त्यावेळी आपोआपच प्रमाण भाषा समृद्ध होते. त्यामुळे मी जसे उपक्रम राबवतो त्या पद्धतीने इतर माझे बांधवही त्या ठिकाणी राबवतील अशी माझी अपेक्षा आहे. निश्चितपणे प्रत्येकाने मला प्रतिसाद दिला की आम्ही सर या कार्यक्रमाला येणार आहोत, कारण आपण विचारविनिमय करू आणि मराठी भाषेचं एक वेगळं दालन सुरू करू असं ते म्हणाले. आणि त्या पद्धतीने आम्ही वेगवेगळे उपक्रम इथून पुढे सुद्धा मराठीची पुस्तकं कशी वाचायची आहेत, कोणत्या पद्धतीने, किंवा एखाद्या पुस्तक दिनाचा कार्यक्रम असेल, वाचन चळवळीचा एखादा कार्यक्रम असेल, तर आपण प्रत्येक शिक्षकाने जाऊन तिथे तो भाग सहभाग घेऊन इतरांना त्या ठिकाणी प्रेरणा प्रोत्साहन द्यावं असं मला वाटतं.
खऱ्या अर्थाने मराठीची तळमळ असणारे शिक्षक भरत गावडे हे आज ग्रामीण भागात खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसारासाठी त्यांनी अनेक उपक्रम आजपर्यंत राबवले आहेत आणि ते ह्यापुढेही राबवतील असं त्यांनी आत्ताच आम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने संकल्प केला पाहिजे की आपली मराठी भाषा कशी समृद्ध होईल आणि तिचा विकास यापुढेही कसा होत राहील याकडे प्रत्येकानं लक्ष दिलं पाहिजे. आज मराठी भाषा दिन आहे, त्यानिमित्तानं प्रत्येकाने मराठी भाषा वाचूया आणि तिचं जतन करूया. सावंतवाडीहून अनुजा कुडतरकर, Tarun Bharat news, Sindhudurg.